सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर. गेली काही दिवसांपासून संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील अनेक गावांमधून रात्रीच्या वेळेला ड्रोन घिरट्या घालताना पाहायला मिळायचे. त्यामुळं नागरिक भयभीत झाले होते. अनेक चर्चा होऊनही आणि कानोकानी खबर जाऊनही प्रशासनाला या गोष्टींचा थांगपत्ता लागला नाही. त्यामुळं ड्रोनच्या घिरट्या नेमकी कशासाठी हा प्रश्न अनुत्तरित होता. तर खंदरमाळवाडी गावच्या हद्दीतील येठेवाडी शिरोळीमळा परिसरामध्ये घिरट्या घालणारा एक ड्रोन विजेच्या टॉवरला धडकला आणि खाली पडला. ही गोष्ट नागरिकांच्या लक्षात येताच बघ्यांची मोठी गर्दी झाली. घारगाव पोलिसांना ही माहिती समजताच पोलिसांनी धाव घेत ड्रोन ताब्यात घेतलाय. मात्र पोलिसांनाही या ड्रोन प्रकरणी काहीच माहिती उपलब्ध झाली नाही. रात्रीच्या सुमारास अनेक ड्रोन फिरत असतात. हे ड्रोन नेमकी येतात कुठून? त्यांचं हँडलिंग करतंय कोण? त्याचा वापर नेमकी कशासाठी? शासकीय यंत्रणा काही सर्वे करण्यासाठी करतीये का, की नागरिकांच्या म्हणण्यानुसार खरंच चोरटे चोरी करण्यासाठी या तंत्रज्ञानाचा वापर करतायत? यामागे झालेल्या चोऱ्यांशी त्याचा काही संबंध आहे का, का खेळणं म्हणून त्यांचा वापर केला जातो? अशा एक ना अनेक प्रश्नांची सरबत्ती नागरिक खाजगीत करतायत. त्यामुळं ड्रोनच्या संदर्भातील माहिती मिळवून नागरिकांना देणं हे आता प्रशासनासमोर मोठं आव्हान निर्माण झालंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.